नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आज झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर मिळाला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. मित्रांनो, जे शेतकरी व्हिडिओला लाईक कराल, चॅनल सबस्क्राईब कराल, अशा शेतकऱ्यांना आपण एक कमांडो टॉर्च मोफत देणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला लाईक करणे आहे, चॅनल सबस्क्राईब करून घेणे आणि जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊया आजचे सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहमदनगर, आवक झाली 333 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. पुढची बाजार समिती लासलगाव, 491 क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला 2500 रुपये, कमाल दर भेटला 4223 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4171 रुपये. यानंतर बाजार समिती जळगाव, आवक झाली 207 क्विंटलची, किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. यानंतर बाजार समिती शहादा, आवक झाली 18 क्विंटलची, किमान दर भेटला 3875 रुपये, कमाल दर भेटला 4165 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4126 रुपये. यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक झाली 95 क्विंटलची, किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4025 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3812 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती माजलगाव, आवक झाली 2723 क्विंटलची, किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 4251 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4151 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती सिल्लोड, आवक झाली 21 क्विंटलची, किमान दर भेटला 3850 रुपये, कमाल दर भेटला 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3950 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती तुळजापूर, 325 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 4150 रुपये, कमाल दर भेटला 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.